गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर आपण आहोत साताऱ्यामध्ये. मला खूप इच्छा होती सातारा बघायची, म्हणून आपण आलोय दादांच्या घरी. काल रात्रीच आलोय, पण एवढे दमलो होतो की शूट केलं नाही. डायरेक्ट जेवलो आणि झोपलो. आणि आज गुरुवार आहे मार्गशीर्षचा, तर उपवास आहे माझा. आता आम्ही चाललो आहे काहीतरी उपवासाचं खायला आणि लोक नाश्ता करतील. चला तर आता आम्ही आलोय साताऱ्यामधलं फेमस बनाना लीफ इथे नाश्ता करायला, म्हणजे आमचा उपवासाचा आणि बाकी यांच्या नाश्त्यासाठी. बघूया आता किती मस्त असा नाश्ता मिळतोय. पोटभर भूक तर लागलीच आहे. तर किरणचा तर नाश्ता आलाय, अजून माझे वडे यायचे आहेत, बहिणींची खिचडी पण आली आहे. सगळे नाश्ता करतात आणि हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे, नाव पण नाही येतं आम्हाला.
ही जी संस्था दिसते ना, ही रयत शिक्षण
सातारामध्ये आहोत आपण. हे बघा पूर्ण सिटीमध्ये.
कर्मवीर भाऊराव पाटलांनी जी रयत शिक्षण संस्था चालू केली ना, त्याचं पहिली शाळा कॉलेज जे आहे ना, संस्था ती ही. त्या काळातली किती सुंदर आहे बघ.
ठीक आहे.
हा आहे रयत शिक्षण संस्थेचं सर्वात पहिलं कार्यालय. कॉलेज पण आहे, सर्व त्याच्यातच आहे महाविद्यालय. रयत शिक्षण संस्था आणि हॉस्टेल वगैरे सगळं आहे.
तर मला साताऱ्याचे डोंगर खूप आवडतात. तर आता प्रत्यक्ष बघितलं, एकदम भारी आहेत. आणि हे बघा, हेच ते त्याच्यासाठी एकदम आवर्जून आले बघायला.
दोन तीन स्पॉट आहेत ना.
बघत बघत आले हो.
वखत आली.
वाव.
हे काहीच नाही, तुला दोन तीन स्पॉट दाखवतात. हो, so beautiful, so elegant.
सांभाळून.
You gotta focus on yourself, on your faith, on your dreams, on your mind, on your health, yeah.
Short घेते इकडून जातानाचे.
कदाचित तीच व्हिडिओ व्हायरल होईल.
हा, सांगू शकत नाही. अशी पण आपली
म्हणून 10 वेळा जरी एका ठिकाणी गेलं तरी घ्यायची व्हिडिओ.
मंकी आवडला तुला?
तर आपण आलोय साताऱ्यामधल्या हेरिटेज वाडीला भेटायला. खूप सुंदर आहे, फक्त मी ऐकलंय, पण आता आतमध्ये गेल्यावर कळेल. मस्तपैकी फोटोशूट करू. चला तर आपण हेरिटेज वाडीमध्ये पोहोचलोय. हे बघा, एंट्रीलाच मस्त असं डेकोरेशनचं आहे आणि इकडे त्यांचा बोर्डसुद्धा आहे. किरण आणि दादा ऑलरेडी पुढे गेलेत. असं छोटी झोपडी टाईप आहे, खूप सुंदर वाटतंय. हे बघा, हे इकडे पोहोचलेत. हे इकडून.
Yo, I think about others way before myself, yeah. I guess that's why I feel like I go through hell, damn. Wasting time on your dreams instead of mine, yeah. About to turn this franchise around on a dime, man. It's all about finding your right state of mind. It's all about turning the worst into fine. It's all about time and the work and the climb. From the thirst we will rise, I'm immersed in this life. Don't let somebody take
खूप सुंदर. वहिनी, ह्याच्यावर फोटो खूप छान येईल या पाळण्यावर कपलचा.
पहिले पोरींना ना हे होऊ दे शांतता.
खूप हेरिटेज एक्सप्रेस, वाव, खूप सुंदर आहे बघा. क्रिशू पाळणा. तिकडे सिंगल हात आहे, सो त्याच्यावर फोटो काढायचा आहे छान असतं. आता तिकडे चाललोय. एंट्री गेट तर खूप भारी आहे तिथे. हा काय शुभ, तुला मज्जा येते इथे? मज्जा येते? काहीतरी बोलायचा प्रयत्न करतोय किशू माझा. काय पोचलो. कुठे आहे?
हे काय?
तर किरणने ड्रोन चालू केलाय, इथनं ड्रोन शॉट घेतोय बघा.
ए इकडे या. ए ड्रोन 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 बाबू ड्रोन. ते बघ, ते बघ ड्रोन.
आणि इकडे सगळ्यांचा गोंधळ चाललाय.
हाय करा, हाय करा, हाय. ड्रोनला हाय कर सोनू, हाय करा, हाय
ही यांचीच भाषा बोलते.
बाई सावकाश.
हे बघा चौथा बदक बघा तुमचा. हो
आवाज कसं काढतय ते, आवाज कसं काढतय?
नाही, काय नाही करणार, काय नाही करणार. काय काय काय?
अयो
कृषिका बोल.
हा,
छान ना, असंच सोडून दिलंय.
चला.
फुलं असतं इथं.
तर हे आहे कास पठार.
टोटल फुलांनी व्यापलेला असतो.
इथे फुलं असतात पण या वेळेला तर नाही आहेत,
या वेळा नाही,
या वेळेला सीझनच नाही ना आता.
सीझन नाही. मग तेव्हा जायचं होतं, आला नाही माणसाने.
नंतर नंतर थोड्या वेळानं, थोड्या वेळानं घेऊ.
पप्पा घ्या त्याला.
360
मंकी दिसल्यावर, मंकी दिसल्यावर. आता नाही, नाही तुमच्या आईला.
इथे ड्रोन उडवतो.
तर आता आम्ही आलोय कास तलावाकडे. खूप सुंदर आहे बघा, खूप म्हणजे खूप सुंदर आहे.
नको तिथून नको उतरू.
आणि इकडे किरणला आमच्या गावचे मासे दिसलेत, तर ते त्याचे खायची एक्साइटमेंट आहे. सो तो विचारायला गेलाय.
इच्छा होती
आणि
हा नवरा एकटाच येत होता, आलाच नव्हता.
ती आज तुम्ही पूर्ण केली. ती आज तुम्ही मला माझी पूर्ण केली.
आणि खूप सुंदर वातावरण आहे हे
नवरा एकटाच येत होता.
पण काय करणार,
बघा.
लागला.
खूप सुंदर आहे बघा वातावरण, एक नंबर. नको आणि कॅम्पिंग पण केलं पाहिजे ना किरण?
सावली.
कॅम्पिंग माझी लई इच्छा एकदा करावी.
अगं ये तू सगळी.
वा,
मासे नाही, मासे नाही, ओले मासे जे मी बघतो ना ते असे, मी बोलतो जे काळे असतात नाही असे.
चिपळी एवढे एवढे मासे असतात ते.
तर कास पठाराजवळच कॅम्पिंग आहे, सुंदर असं आहे बघा टेंट. आम्हाला करायचं होतं पण आता दादांच्या रूमवर स्टे केलाय त्यामुळे काही करू शकत नाही. बघा कॉट्स वगैरे आहेत, एकदम भारी वातावरण, एकदम जाम भारी आहे सगळं वातावरण, थंड थंड आहे.
ट्रॅम्पोलिन नाहीये.
खूप बरं वाटतंय, खूप छान वाटतंय.
कसं वाटतंय हो?
खूप छान वाटतंय, शांत ठिकाण आहे, मन अगदी प्रसन्न होतंय.
इथे कोंबडी अख्खी भाजू शकतो. तर आम्ही आता आहोत सातारा सिटीमध्ये, जिकडे खाण्याचं पूर्ण आहे बघा, पूर्ण खाऊ गल्लीच आहे जशी मुंबईला असते अशी. पण नेमका आज आमचा उपवास आहे त्यामुळे आम्ही फक्त पिणार आहे प्रेमाचा चहा आणि सुपणेकरचा उपवासाचा वडा. मग तिथून जाणार आहे आपल्या साताऱ्याच्या डीमार्टमध्ये थोडीशी शॉपिंग करायला. ते संभाजी महाराजांचं आहे का काय ते?
कुठलं?
ते तिथे मूर्ती दिसतेय.
स्टॅच्यू.
हा, ऍक्च्युली तिकडे स्टॅच्यू आहे संभाजी महाराज आहेत, कोण आहेत नीट ओळखता येत नाही. हे बघा व्हेज मंचुरियन, तिकडे आहे आपला प्रेमाचा चहा.
गाड्या बघ, थांब आता Pranali, ब्लॉग राहू दे.
आणि इकडेच पाठीमागे उदयनराजे भोसले यांचा राजवाडा सुद्धा आहे.
तुला गुळाचा, तुला गुळाचा पाहिजे ना?
हा येस, गुळाचा चहा. विशू झोपली.
आमच्या इथे वाड्याफाट्याला.
आणि तिथे जी मूर्ती आहे ते प्रतापसिंह महाराजांची मूर्ती आहे, ते आता कळलं मला.
हा, ते साई अभय हा बरोबर, हा ते साई
त्या चहा करायला
हा मस्त हा, प्रेमाचा चहा.
अभय मध्ये, साई अभय झाली ना.
काय
आपला उपवासाचा वडा आलाय,
उपवासाचा पॅटीस.
गरमागरम पॅटीस. हा तो दिसतोय कसा बघा.
किरण इकडे बस ना. हे बघ बटाटा वडा. हे फेमस आहे हा सुपणेकरांचा बटाटा वडा.
काय
छान आहे, छान आहे.
सुपणेकर बटाटा वडा. तर मी दादांच्या बाईक वरून येते कारण का मला उलट्या होत आहेत.
हा
तर किरण गेलाय गाडीनी, दुसरे भाऊ गाडी चालवतात पूर्ण.
रजत रजत.
हा रजत भाऊ. आणि पूर्ण सातारा बघा संध्याकाळचं खूप सुंदर वाटतो, मला तर खूप आवडलाय. तुम्ही पण नक्की, खरंच भारी आहे एकदम. तर आता आम्ही आलोय साताऱ्याच्या डीमार्ट मध्ये थोडीफार खरेदी करायला. चला आता घे ट्रॉली घेतली काय? ट्रॉली घे. हा चला.
द्या मी तू तू
पोरगी आहे. ए बाबा,
स्वतःच काढून टाकते त्याच्यामध्ये.
तुला मी घेणार आहे. अगं माझ्या वासरे घेणार आहे, पण मापाचं भेटू दे. मोठं घेऊन काय
काय नाही.
<laughs>